आंधळे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा वडवणी. तर आज आपण अ, चिंचवडगाव येथील रमेश गावारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर ते तूर छाटणी करताना आपल्याला आज अ, प्रात्यक्षिकामध्ये दाखवणार आहेत आणि तूर छाटणी करण्याचे फायदे वगैरे आणि ते तूर छाटणी करताना त्याची जी काही सेफ्टी आहे ती सेफ्टीसाठीच आज आपल्याला ते <coughs> माहिती देणार आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी रमेश गवारे, चिंचवडगाव. अ, तूर छाटणीच्या सेफ्टीचं हे असं बऱ्याच आपण ह्याच्यातले बातम्या व्हिडिओ बघितलेत किंवा कारण एखाद्या कृषी मंत्र्यांनी दाखविलं की हे जी ब्लेड आहे ही ब्लेड तुटून किंवा निसटून अ, वापस रिटर्न येते आणि शरीरात कुठं बी लागू शकते. त्यासाठी ह्याला हे सेफ्टी सेफ्टीसाठी एक हे दिलेलं आहे. हे यंत्र अ, त्या सेफ्टी असल्यामुळं जरी ती ब्लेड मोडली खुडली किंवा अ, खुडली तरी बी अ, ते अ, अंगा आपल्या येत नाही.
हे रोटर.
हे हे तूर सेफ्टी इत इथल्या इथेच अडकते.
म्हणजे ते इथल्या इथंच अडकते,
ही सेफ्टी आवश्यक आहे का शेतकऱ्याने असे अ, यंत्र घ्या, सेफ्टी असणारच अ, तूर छाटणी यंत्र अ, हे करावे, घेणं गरजेचं आहे.
घेणं गरजेचं. आता विदर्भामध्ये काहीतरी आ, बातम्या आल्या होत्या की हे तुटून लागलं आणि शेतकऱ्याला इजा वगैरे झाली, तर त्यासाठी हे समजा उपयुक्त आहे की असं ज्याला गार्ड आहे अशा टाईप मधलंच सेफ्टीचं छाटणी यंत्र घ्यायला हवं.
अ, शेतक हो, छाटणी यंत्र घ्यावा.
हां, आता ह्याचं कसं आहे, जास्त आर पी एम असल्यामुळं काय होतं आहे की ही ब्लेड ह्या इथून तुटती.
हम्म.
ज्यावेळेस तुटली का त्यावेळेस बऱ्याच वेळेस ही ब्लेड एवढ्या वेगाने जाते, त्यावेळेस इथं छातीत लागण्याची, पोटात लागण्याची शक्यता दाट असते.
हम्म.
मग दाट शक्यतेमुळं काय होतं, दाट जर लागली, ती ब्लेड जर लागली तर मोठा प्रॉब्लेम काय होतो की एवढ्या स्पीडने जाते आणि शेतात एकलाच मजूर काम करते, त्यावेळेस त्याला उपचाराला त्याला कुणी सहाय्यता का करणे ना, वेळेवर उपचार ना मिळाल्यामुळं त्याचा जीव जाण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं शेतकऱ्यांनी ही सगळ्यात मोठी काळजी घेतली पाहिजे की यंत्र हे आधुनिक यंत्र सगळे चांगले आहेत, पण त्याला सुरक्षित कसं हाताळता येईल हे पाहणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी ही सगळ्यात मोठं ह्या कंपनीने इथं कव्हर दिलेलं आहे. तर ही ब्लेड जर लागली आणि हे रोटरेट आहे म्हणजे ॲडजस्टेबल असल्यामुळं खालीवर पण होते हे, त्यामुळं अशी काळजी शेतकऱ्यांनी आणि सुरक्षित वापर केला पाहिजे प्रत्येक वेळेस.
हम्म.
म्हणजे त्यावेळेस ही हा जीविताला धोका होणार नाही.
आपल्या जीविताला धोका होणार नाही.
कारण बऱ्याच वेळेस हे यंत्र आले आणि बातम्या बघून बऱ्याच शेतकऱ्यांनी टाळायला चालू केलं की तूर छाटणी नको व्हावा नको व्हावा, परंतु जर सेफ्टी कव्हर वापरला आपण तर अशा वेळेस आपण तूर छाटणी करू शकतो चांगल्या पद्धतीने.
धन्यवाद.
धन्यवाद.